आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. लक्ष्मी येणार आज माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला. पाना फुलांच्या करुणी माळा घालील लक्ष्मी आईच्या गळा. पाना फुलांच्या करुणी माळा घालील लक्ष्मी आईच्या गळा. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. लक्ष्मी येणार आज माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला. हळदी कुंकवाचा देईन मान, हळदी कुंकवाचा देईन मान. दीप ज्योती नवो वाढीन, दीप ज्योती नवो वाढीन. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. लक्ष्मी येणार आज माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला. भोजनाचा करीन थाट, भोजनाचा करीन थाट, रांगोळी काढीन दाट वाट, रांगोळी काढीन दाट वाट. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. लक्ष्मी येणार आज माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला. मुखात देईन पानाचा विडा, मुखात देईन पानाचा विडा. महालक्ष्मीने आशीर्वाद दिला, महालक्ष्मीने आशीर्वाद दिला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. लक्ष्मी येणार आज माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला.